नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचा सर्वत्र सखी या चॅनलवर स्वागत असा. तर ना आतापर्यंत ना मी यूट्यूबला ना असे छोटे व्लॉग वगैरे टाकत होतं, असे मोठे व्हिडिओ कधी अजूनपर्यंत करू नाही, म्हणजे केलं आहे पण ते असे दोन तीनच. आठवणीतला पावसाळा ही सिरीज मी केलेलं आहे, त्याच्यातले दोनच व्हिडिओ टाकले, मग त्याच्या पुढे करूकच मिळाक नाही. तर आता असं ठरवलं आहे की चला असे मिनी व्लॉग करूया. आपला जा कोकणचा लाईफ असा, तर कोकणातल्या म्हणजे कोकणातली लोका किंवा इतर लोकांका दाखवूया, म्हणजे जी बाहेर राहतात आपला कसे सण साजरे केले जातात किंवा आणि काय काय असा जा तुमका मी दाखवन माझ्या लाईफचा थोडा डेली रुटीन. आणि तर मग आज ना गणपतीचा दुसरा दिवस होतो, तर दुपारी आमच्याकडे ह्या होता मिक्स भाजी असतात ती, म्हणजे कंदमुळांची कंदारी असतात ते शेंगे, ह्या काय ती लाल भाजी असतात ती वाटत जून जातात ते काय ती मुळा वगैरे म्हणतात, त्या सगळा मिक्स करून जी भाजी केली जाता, मक्याची बोंडा वगैरे ह्या सगळा. तर असं ती भाजी होती आज. आणि आम्ही भोपळ्याचे ह्या केलेले पुरी केलेले. आणि आज ह्या पण करतात काय ती तांदळाची खीर उंदरकीसाठी, त्याच्यामुळे आजचा दिवस भारी होता. आणि वातावरण पण कसं एकदम मस्तच झालेला, पाऊस पण आता येईल बघा, सकाळपासून लागतच होतो, मध्ये आता गेलेलो, त्याच्यामुळे मी झोपलेलो आहे मस्तपैकी जेवण. आणि आता चाय पिले उठान आणि ह्या गेले काय तर करंजी खाल्ले त्याच्यासोबत. आणि असं झाला. आणि ते बघलंय तर ना हे माकड इलेले, तुमका दाखवतंय त्यांचं काय चालू आहे, कसे बसान खातात ते बघा. ह्यांचं काय तर बघा, पानाचं काय तर मस्तपैकी शेगलाची पाना खातात. अरे मेल्यानो खाऊ नको, आमका होई गौरीच्या दिवसात. ह्याच्या बिचाऱ्याचा हात मोडला तरी पण बघा बघा कसं खाता, बघ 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 पायान. चिंटुकला चिंटुकला असं चिंटुक.
तर ना ह्यांचा हे असाच चालू राहतला. आता तर काय त्यांका घालवू शकत नाही मरानी, ते आता काय करतात, येतात असंच आणि आपला खायत बसतात. आमका फक्त गौरीपर्यंत तरी भाजी वायशी ठेवून दे, म्हणजे गौरीक भाजी करतात ना टायकाळो आणि शेगलाची भाजी मिक्स करून, तोपर्यंत तरी चार ठेवले आणि तरी बस आपली नावापुरती. त्यांचा आपला त्यांका घालवले तरी पण ते काय जाणवत नाही होत, भरपूरच. आणि त्याच्यात बिचारे एका जो हात पण मोडला, त्याच्यात म्हटलं आता असा दे चला. तर आता पाऊस पण सुरू झाला आणि मच्छर पण खूप चावतं, तर मी बघा धुकटी घालतोय. आमच्याकडे कसं आता कोकणात म्हणजे गाव सगळीकडेच गावात तसं असतं, म्हणजे कोण दरवाजे खिडके बंद करून रवत नाही, शहरात जशी रवतात, त्याच्यामुळे हवा एकदम मच्छर बिच्छर इले तरी चलतात, झाले तरी धुकटी घालते पण ह्या करतात. त्याच्यामुळे ते मच्छरची कॉईल वगैरे लावून तसलो काय उपयोग नाही, दरवाजे खिडकी उघडे मग काय उपयोग. मग धुकटी घालतात मस्तपैकी, सुपारीची साला नाहीतर हे नारळाची सोडणं वगैरे घालतात आणि दुपटी घालतात. तर मी आता मस्त ही दुपटी घालतोय. चला आजचं हो छोटंसं व्लॉग त्याचे कसं वाटलं सांगा मग कमेंट करून. आणि बाय बाय.